सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
मुसळधार पावसाने साताऱ्यातील काही घरांमध्ये पाणी तुंबले, रहिवाशांचे स्थलांतर, प्रशासनाचे दुर्लक्ष. सातारा शहर आणि परिसरात काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः दाणादाण उडाली असून सातारा शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. यामध्ये समर्थ मंदिर परिसरातील श्रीराम अपार्टमेंटमधील राजाराम शिंदे यांच्या घरामध्ये शेजारील ड्रेनेज चोकअप होऊन पाणी शिरले असून त्यामुळे त्यांनी आपल्या कुटुंबियांना नातेवाईकांकडे स्थलांतरित केले आहे. गेल्या 4 दिवसापासून वारंवार हेलपाटे मारून देखील नगरपालिका प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप शिंदे यांनी केला.
2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात साताऱ्यामध्ये पाऊस झाला, त्यानंतर तुमच्या घरामध्ये अक्षरशः छाती एवढं पाणी होतं. आज तुम्ही मोटरीनं काही पाणी बाहेर काढताय, नेमकं काय झालं आणि थोडंसं थोडक्यात कसं सांगाल?
नेमकं अचानकच म्हणजे एक वाड्यात जे काय मोठं गटर आहे त्यात कचरा साठून साठून ते वाड्याचं तोंड बंद झालेलं आहे. त्याच्यानंतर आतला चेंबर चोकअप झाला, त्याच्यामुळे हे सगळे 4 रूमची दशा झालेली आहे. सगळं साहित्य लोकांचं, माझं स्वतःचं साहित्य सगळं खराब झालेलं आहे आणि पाणी आत्तापर्यंत काय बाहेर जात नाही. आता 2 HPची मोटर लावले तरी पण काय पाणी बाहेर जाण्याचा संभव नाही.
तुम्ही नगरपालिकेला वगैरे काय कळवलं का?
नगरपालिकेला तक्रार केलेली, आरोग्य विभागात तक्रार केले आणि ती माणसं येऊन बघून गेली तर ती बोले आम्ही सोमवारी येतो, परंतु वाड्यात जे काय असेल त्याचं आम्ही काम करणार, तुमच्या बिल्डिंगमध्ये आतला चेंबरचं आम्ही काय काम करणार नाही, ती सोसायटीचं आहे. तर सोसायटीमध्ये सगळी लोकं जी आहेत ती सगळी बाहेर निघून गेलेत आणि भाडोत्री सगळे भरलेले आहे या बिल्डिंगमध्ये, त्याच्यामुळं आमची कोण दखल घेत नाही.
Lokvrutta news.